आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय 9, अंतकाळाची आवश्यक कृत्य. गरुडाने प्रश्न केला की हे प्रभू, आतुर काळाच्या दानाविषयी तुम्ही सविस्तर सांगितले. आता अंतसमयी काय काय करावे याविषयी सांगा. त्यावर श्रीहरी म्हणाले, तो देहत्यागाचा विधी सांगतो, नीट ध्यान देऊन ऐक. तो विधी केल्याने मरणाऱ्याला सद्गती प्राप्त होते. जेव्हा कर्मानुसार देह सडते समयी मनुष्य अस्वस्थ होतो, तेव्हा तुळशीजवळ गायीच्या शेणाने जमीन सारवावी व मंडल करावे. त्यावर तीळ पसरून दर्भ अंतरावे. त्यावर पांढरे कापड पसरून त्यावर शालिग्राम ठेवावा. त्याचे महत्व असे आहे की पापे, दोष व भय नष्ट करणारा शालिग्राम आहे. त्यांच्या सानिध्यात मरणाऱ्याला मुक्ती निश्चित मिळते. तुळशीच्या रोपाची सावली ही भवताप दूर करते. तिच्याजवळ मरणाऱ्यास दुर्लभ अशी मुक्ती मिळते, जी कोणत्याच दानाने मिळत नसते. ज्याच्या घरी तुळस असते ते घर तीर्थक्षेत्रांसमान असते. तिथे यमाचे दूत प्रवेश करू शकत नाहीत. जो तुळशीचे पान व मंजिऱ्या धारण करून प्राण सोडतो तो पापी असला तरी यम त्याला पाहू शकत नाही. तीळ व दर्भ यांच्या आसनावर निजून व मुखात तुळशीपान धरून जो मरतो तो निपुत्रिक असला तरी विष्णुलोकात जातो, याविषयी शंकाच नाही. तीन जातीचे तीळ, दर्भ व तसेच तुळस या तीन वस्तू पवित्र आहेत. अधोगतीकडे निघालेल्या मरणासन्न व्यक्तीला सुद्धा दुर्गतीपासून त्यांच्यामुळे सुटका मिळते. माझ्या घामातून तीळ उत्पन्न झाले आहेत म्हणून ते पवित्र आहे. त्याची मुळे दैत्य, दानव आणि राक्षस हे तिळांमुळे नाश पावतात. दर्भाची उत्पत्ती माझ्या केसांपासून झाली आहे, म्हणूनच गरुडा त्याच्या स्पर्शाने मानवांना स्वर्गप्राप्ती होते. दर्भाच्या मुळांमध्ये ब्रह्म, खोडामध्ये विष्णू आणि टोकामध्ये शिव असे तीनही देव वसत असतात. म्हणूनच दर्भ, अग्नी, मंत्र, तुळस, ब्राह्मण आणि गाय यांचा कितीही वेळा उपयोग केला तरी हे सर्व कधीच तेजहीन होत नसतात. पण वरील नियमाला असा अपवाद आहे व तो म्हणजे पिंडदानात वापरलेले दर्भ, अंत्यविधीचे व श्राद्धाचे भोजन करणारा ब्राह्मण, अनधिकारी व्यक्तीच्या तोंडचे मंत्र, त्यांच्या घरातील गाय व तुळस आणि चितेचा अग्नी हे सर्व निर्माल्य अर्थात टाकाऊ असतात. आता पुढे आई, मरणोभिमुख मनुष्यास गायीच्या शेणाने जमीन सारवून वर दर्भ अंथरून त्यावर ठेवावा.
अधांतरीत खाटेवर, बाजेवर ठेवू नये. ब्रह्मा, विष्णू, रुद्रादी हे सर्व देव व अग्निमंडलावर असतात, म्हणून एक मंडल बनवावे. स्वच्छ व बिना डागाची जमीन नेहमी पवित्रच असते, पण तशी ती नसेल तर सारवण केल्याने शुद्ध होते. न सारवल्याने जमिनीपासून वर अर्धांतरित खाटेवर राक्षस, भूते, प्रेते, पिशाच आणि यमदूतांना प्रवेश करता येतो. त्यासाठी जमीन सारवून मंडलाची रचना केल्याशिवाय मरणासन्न मनुष्याकडून अग्निहोत्र, श्राद्ध, ब्राह्मण भोजन व देवपूजा वगैरे करू नये. असो तर आतुर माणसास सारवलेल्या जागी निजवावं. मग त्याच्या मुखात सोने व रत्न ठेवावी व शाळीग्रामाचे तीर्थ पाजावे. शाळीग्रामाच्या पवित्र तीर्थाचा एखादा थेंब जरी पोटात गेला तरी तो माणूस पापमुक्त होऊन वैकुंठी जातो. त्याप्रमाणे मरणातुरास गंगाजल पिण्यास द्यावे. त्यामुळे महापातके नष्ट होतात आणि सर्व तीर्थांचे स्नानाचे, योगदानाचे, क्षेत्रदानाचे पुण्य लाभते. शरीर पवित्र करणारे चांद्रयान व्रत 1000 वेळा करणारा आणि नित्य गंगाजल पिणारा हे दोघेही सारखेच पवित्र असतात. गरुडा, कापसाच्या ढिगाला अग्नीच्या ठिणग्यांचा स्पर्श जरी झाला तरी तो संपूर्ण ढीग जसा जळून खाक होतो, तशीच गंगाजल पिण्याने पापे जळून नष्ट होतात. सूर्यकिरणांनी तापलेल्या गंगेचे पाणी जो पितो तो सर्व योनी चुकवून विष्णुलोकात जातो. इतर सर्व तीर्थे त्यांच्या स्नान करीत त्या प्राण्याला पवित्र करू शकतात, परंतु गंगेचे वैशिष्ट्य असे आहे की तिच्या पाण्याचा स्पर्श जरी झाला किंवा गंगे गंगे असा उच्चार केला तरी ती पावन करते. शेकडो व हजार पातकी जीवांना ती पवित्र करते. म्हणून संसारातून तारून नेणारे गंगाजल अवश्य पीत जावे. कंठापर्यंत जरी प्राण आला असला तरी गंगेचे नाव जो घेतो तो मेल्यानंतर विष्णुलोकात जातो आणि पुन्हा पृथ्वीवर कधीच येत नसतो. तेही जमले नाही आणि वाचा बंद पडली तरी मनात जरी भक्तिपूर्वक गंगेचे चिंतन केले तरी तो मनुष्य श्रेष्ठ गतीला जातो. तेव्हा गंगेचे ध्यान करून तिला नमन करावे व गंगाजल प्यावे. तसेच शक्य असेल तर मोक्षदायक भागवत ऐकावे. भागवतातील एखादा किंवा अर्धा श्लोक जरी अंतकाळी उच्चारला तर तो माणूस ब्रह्मलोकामध्ये जाईल व कधीही पुन्हा जन्माला येणार नाही. अंतकाळी ब्राह्मण, क्षत्रिय अगर वैश्य यांनी वेद, उपनिषदे यांचा पाठ केला किंवा शिवाची अगर विष्णूची स्तुती केली तरी ती मोक्ष देणारी असते.
मरणाच्या वेळी जवळ असल्यावर माणसाने अन्न पाणी वर्ज्य करावे आणि आतुर संन्यास घ्यावा. अशा वेळी प्राण कंठासी आलेले असताना जो मी संन्यास घेतला असे बोलतो तो विष्णू लोकात जाईल आणि पुन्हा पृथ्वीवर जन्मास येणार नाही. गरुडा, अशा प्रकारे ज्या धार्मिक माणसाचे अंतकालीन कृत्य विधीनुसार होते त्याचे प्राण वरच्या द्वाराने बाहेर पडतात. अशा पुण्यवान जीवाचा प्राण तोंडावाटे, डोळावाटे, नाकपुड्यांवाटून किंवा कानातून बाहेर पडतो. फक्त योग्याचा प्राण तेवढा मस्तकावरील टाळूतून बाहेर पडतो. एकमेकात मिसळणाऱ्या प्राण व अपप्राण यांच्यातून वेगळा होऊन प्राण सूक्ष्म देहात सूक्ष्म रूपात वायूसह या देहरूपी पुतळ्यातून निघून जातो. प्राणेश्वर बाहेर पडल्यावर काळाच्या ताब्यात घेतलेले ते शरीर जसा मुळे उपटलेल्या वृक्षाप्रमाणे कोसळून पडतो, तेव्हा तेथे निर्जीव शरीर इतर लोकांना किळसवाणे, अस्पर्श, घाणेरडे व दुर्गंधयुक्त वाटू लागते. मग त्या शरीराच्या तीन अवस्था होतात. त्या अशा: सडून किडे पडतात, तीव्र दुर्गंधी सुटते किंवा ते जाळून टाकतात. मग अशा नाशिवंत शरीराचा माणसाला गर्व का होतो बरे? पाच तत्वांच्या मिश्रणातून बनलेल्या शरीरामधील पृथ्वी तत्व, जलतत्व, तेजतत्व, वायुतत्व व आकाशतत्व ही पाच तत्वे आपापल्या मूळ स्थानी लोप पावतात. मात्र सर्वव्यापी, नित्यमुक्त, जगाचा साक्षी शिवरूप अशा देहातील आत्मा हा मात्र अविकारी, अजन्मा व अमर असतो. जीव शरीरातून निघताना सोबत विषयांसहित इंद्रिय, भावना, कर्मे, गाठोडे अशा सर्व गोष्टी घेऊन बाहेर पडतो. मग तो पुण्यवान व वासना यांनी तसेच स्वकर्मे यांच्यासह निर्मिलेल्या सूक्ष्म नवीन देहात जातो. जसा कुणी एखादे जुने घर जळाले असता ते सोडून नव्या घरात प्रवेश करतो तसा. तेव्हा लहान घंटा लावलेले विमान घेऊन, चामरे घेऊन देवदूत येतात. ते धर्माची तत्वे जाणणारे असून बुद्धिवान व धार्मिक लोकांवर प्रेम करणारे असतात. मग ते त्या कृतकृत्या अशा पुण्यात्म्याला सन्मानाने विमानात बसवतात व स्वर्गलोकात घेऊन जातात. तो पुण्यात्मा उत्तम अशा दिव्य देह धारण करून निर्मळ वस्त्रे व फुलांच्या माळा लेवून सोन्याचे व रत्नाचे अलंकार घालून दान केलेल्या पुण्याच्या प्रभावामुळे देवांनी केलेली स्तुती स्वीकारित स्वर्गात जातो. अशा प्रकारे गरुड पुराणाचा 9वा अध्याय समाप्त झाला. रामकृष्ण हरी.